नमस्कार मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासुर. बकासुर आपल्याला 10 तारखेला अंगापूर मैदान पाहताना दिसला होता बिरजासोबत आणि या मैदानात एक नंबरचा मानकर झाला. त्यानंतर वेगाशूट पंचमी केसरी सर्जा सर्जा देखील 10 तारखेच पाहताना दिसला होता शिवतक्रार केसरी मैदानात आणि त्या मैदानात 5 नंबरचा मानकर झाला. त्यानंतर बिनजोडचा बेताचा बादशाह मथुर एकाच एक मथुर मित्रांनो बरेच दिवस झाले मैदानात दिसत नाही. त्यानंतर विठ्ठलांचा तेजा तेजा देखील आपल्याला पाहताना दिसला होता शिवथाकरा केसरी मैदानात आणि भोंगा कालच पाहताना दिसला बिनजोडच्या मैदानात पेडगाव या ठिकाणी. आणि सर्वांनाच प्रश्न पडला आहे आता नक्की बकासुर असेल, सर्जा असेल, मथुर असेल, तेजा, दिवाण्या, भोंगा हे नक्की कोणत्या मैदानात पाहताना दिसतील? तर मित्रांनो, असं जर अजून एक मैदान पार पडतं आहे भव्य दिवस श्री गणेश यात्रेनिमित्त एक गाव एक गणपती आयोजित भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान पर्व पहिलं असणार आहे मंगळवार दिनांक 16/9/2025ला. स्थळ नक्की कुठं मैदान होईल? तर मौजे रिसवड, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी शहापूर फाटीवर. या मैदानात बक्षिसाचं स्वरूप काय आहे? तर 1 नंबरला 71,000, 2 नंबरला 41, 31,000, 21,000, 11,000, 7,000, 5,000 असं बक्षिसाचं स्वरूप आहे आणि प्रवेश फी असणार आहे 800 रुपये. त्यानंतर मित्रांनो, या मैदानात क्वार्टर फायनलसाठी जी गाडी पात्र होईल, म्हणजेच सेमीला ज्या गाडी 2 नंबरला उतरतील त्यांना योग्य ते बक्षीस देऊन सन्मान करण्यात येणार आहे. ढाल सौजन्य कोण आहे? तर ढाल सौजन्य आहे जमीर मुल्ला फौजी, सुशील इंगवले अण्णा. झेंडापंच कोण करतील? तर आसिफ मोलानी वडगाव आणि समीर मोलानी तोंडोली. त्यानंतर समालोचक कोण असतील? तर सुनील मोरे आणि किरण मिसे आणि लाईव्हला पित्र लाईव्ह असेल. तर मित्रांनो, असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान एक आदत एक बैल मैदान पार पडतंय उद्या म्हणजेच 16 सप्टेंबरला. आणि मित्रांनो, नक्कीच या मैदानात मोठमोठे माराठी पाहताना दिसतील. मित्रांनो, असंच अजून एक 18 तारखेला भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडतं या चिंचाळे केसरी. बघूया, त्या मैदानासाठी बकासुर सज्ज आहे एका टॉप पायऱ्यात, म्हणजेच उर्मिलाताई गायकवाड यांचा कंदूरचा राजासोबत. बघूया. आणि उद्या जर या मैदानामध्ये पाहताना दिसला, आज संध्याकाळी लायलॉट काढण्यात येतील. त्या लायलॉटमध्ये जर बकासुर, सर्जे, तेजा, दिवाण्या, मथुर, भोंगा यांच्या नावाने एखादी चिठ्ठी निघाल तर नक्कीच आपण अपडेट देऊया. पण बकासुर मात्र सज्ज आहे चिंचाळे केसरी मैदान गाजवण्यासाठी 18 तारखेला. आता मग भेटतोय पुन्हा एकदा अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.